नमस्कार. जानकी खूप प्रयत्न करत असते. ती शर्वरीला म्हणते, शर्वरी वंस तुम्ही घाबरू नका, एक व्रत आहे, ते व्रत आपण पूर्ण करूया, तुम्हाला नक्की बाळ होणार, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा जानकीने शर्वरीला सकाळी सकाळी फोन केलेला असतो आणि जानकी शर्वरीला म्हणते, खरं सांगायचं तर शर्वरी वंस तुम्ही येताय ना, लवकरात लवकर तुम्ही या आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही नीटच होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. हे व्रत एकदा पूर्ण केलं ना की तुम्ही अगदी निर्धास्त राहा. हे सर्व बोलणं ऐश्वर्या ऐकत असते आणि ऐश्वर्या म्हणत असते, जानकी काय करायचं आहे ते कर, पुन्हा एकदा ही ऐश्वर्या तुझ्या आयुष्यात वादळ म्हणून येणार आहे, या वेळेला मात्र तू अजिबात वाचणार नाहीस. नाही ना जानकी तुला तुझी लायकी दाखवली तर नावाची ऐश्वर्या विखे पाटील नाही मी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी आणि शर्वरी मंदिरात आलेले असतात. त्यावेळेला जानकीने सांगितल्याप्रमाणे शर्वरी व्रत करत असते, पण तिथे मुद्दामून येऊन ऐश्वर्याने लादीवरती तेल ओतलेलं असतं, जेणेकरून शर्वरी लादीवरून पाय घसरेल आणि शर्वरी खाली पडेल आणि त्याच वेळेला तिचं व्रत मोडेल. तिचं तर ठरलेलंच असतं, पण शेवटी जानकी मात्र खूपच शातीर. शर्वरी व्रत करत असताना जानकीचं शर्वरीकडे लक्ष असतं. शर्वरीचा पाय घसरतो आणि शर्वरी पडणार तेवढ्यात मात्र जानकी तिला पकडते. तेवढ्यात मात्र जानकीचं लक्ष ऐश्वर्यावरती सुद्धा गेलेलं असतं. त्याच वेळेला जानकी खूपच चिडते आणि ती शर्वरीला नीट उभं करते आणि शर्वरीला म्हणते, शर्वरी वंस तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचं व्रत चालू ठेवा. आणि ती गुरुजींना बोलते, गुरुजी इथे तेल कसं काय पडलं? खरं तर इथे तेल पडायलाच नको होतं. त्यावेळेला गुरुजी म्हणतात, नाही पडूच शकत नाही, कुणीतरी मुद्दामून व्रत मोडायला पाहिजे म्हणून हे सर्व केलं. हे ऐकून मात्र जानकी चांगलीच चिडते आणि मोठ्याने बोलते, ऐश्वर्या बाहेर ये. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, ऐश्वर्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, शर्वरी वंस तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचं आहे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते हो, आणि शर्वरी ते व्रत पूर्ण करत असते. त्यावेळेला मात्र लपलेल्या ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, बाप रे वाट लागली, आता काय करू मी मलाच कळत नाही, मला तर समजतच नाही आता काय करावं ते.
पण काही झालं तरी मी शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि ऐश्वर्याला फरफटत मंदिरात घेऊन येते. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ऐश्वर्याला खूप राग येतो. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, जानकी हे काय चाललंय, तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. त्यावेळेला जानकी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली ऐश्वर्याच्या मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं कधी सुधारणार आहेस तू? तुझ्यामुळे आधीच घरात खूप गोंधळ आहे, तुझ्यामुळे तुझ्यामुळे सगळं काही बिघडतंय आणि तू मात्र निर्धास्त. मला खरंच कमाल वाटते तुझी. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस ऐश्वर्या? तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशी काही एक बोलायचं नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाच विषय वाढवायची गरज नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला म्हणते, आधीच रणदिवे कुटुंब तू उद्ध्वस्त करायला निघाली होतीस, पण ते कसं बसं मी सावरलं. आता मात्र तू शर्वरी वंसांच्या संसारामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करतेस. जरा तरी विचार कर, तू कशी वागतेस ती. मुळात तुझं हे वागणं मला पटतच नाही आणि मुळात तू असं वागूच शकत नाहीस. मुळात मला तुझ्या याच गोष्टींचा राग येतोय, राग, आणि असा राग येतोय की बस आता तर मला काय करावं ते सुचत नाही आहे. पण लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, ऐश्वर्या का तू माझ्या आयुष्यात लुडबुड करतेस? मी कधी तुला त्रास दिलाय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, या जानकीला मला धडा शिकवायचा आहे आणि या जानकीसोबत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मला उद्ध्वस्त करायचं आहे. तेव्हा मात्र जानकी मंदिरातून ऐश्वर्याची घरापर्यंत धिंड काढते आणि जोरात येऊन घरात आल्यानंतर सगळ्यांसमोर ऐश्वर्याला टाकते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या का अशी वागतेस, बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा मात्र सारंग जानकीला बोलतो, पुरे कर जानकी वहिनी, पुरे कर, येता जाता काही झालं तरी ऐश्वर्यावरती येतेस. जानकी वहिनी असं का वागतेस तेच मला कळत नाही. मुळात तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. जानकी वहिनी प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या अशा गोष्टींमुळे खरंच आता अजिबात खरं सांगायचं तर विश्वास ठेवावासा वाटत नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता तर मला बोलायची सुद्धा इच्छा नाही.
आणि काही झालं तरीसुद्धा मी बोलू शकत नाही, पण लवकरात लवकर मला एकेकाला एकेकाची लायकी दाखवायचीच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, मी एकेकाला सोडणार नाही, एकेकाची लायकी एकेकाला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सगळं संपलंय. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या काय चाललंय? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी सांगते ना, नाहीतर अजून मीठ मसाला लावून सांगेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी प्लीज, का माझ्या आयुष्यात लुडबुड करतेस? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या. खरं सांगायचं तर मला या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी संपवायच्या आहेत. काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. एकेकाला मी योग्य ती लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते आणि बोलते, पुरे अगं ऐश्वर्या, पुरे कर, खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. ऐश्वर्या तुझ्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप चिडते आणि जानकीला म्हणते, जानकी तू परत एकदा माझ्या नात्यामध्ये खोळंबा टाकण्याचा प्रयत्न केलास, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने आत्ता तरी ऐश्वर्याला तिचा इंगा दाखवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.